आजची आपली रेसिपी आहे दुधी मुगडाळीची भाजी, ती देखील पारंपरिक पद्धतीने. माझी आजी अशा प्रकारे भाजी करायची, त्याप्रमाणे पितळेच्या भांड्यामध्ये आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी कुकरपेक्षा खूप जास्त चविष्ट लागते, म्हणून ह्या ज्या पटकन शिजणाऱ्या भाज्या आहेत त्या मी ह्याचप्रमाणे करते. चला तर आता फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण इकडे 1.5 पळी तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरं छान असं तळतळून घ्यायचं आहे. छान फोडणी बसली पाहिजे, त्याचा फ्लेवर देखील आपल्या भाजीमध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. तेल जास्त गरम नाही त्यामुळे मी हिंग तेलातच टाकलं आहे. त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. तेल जर तुमचं जास्त गरम झालं असेल तर कांद्यानंतर हिंग टाका, म्हणजे काय होईल, हिंग जे आहे ते जळणार नाही आणि त्याचा कडवटपणा मग भाजीत येणार नाही. आता कांदा जो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ह्या भाजीमधला जो काय आहे तो म्हणजे आलं आणि लसूण, ते पण वाटलेलं. आलं लसूण असं फ्रेश वाटून घ्यायचं, त्याचा फ्लेवर खूप सुंदर असा ह्या भाजीमध्ये येतो.
7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं आपण ह्यामध्ये वाटून टाकलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धी चमची हळद पावडर आणि लाल तिखट हे टाकून आपण सर्व छान परतून घ्यायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण ह्यामध्ये चिरून घेतलेला दुधी टाकणार आहोत आणि दुधी देखील छान असा परतून घ्यायचा आहे. आपण यामध्ये आणखीन कोणतेच मसाले वापरणार नाही आहोत, फक्त शेवटला गरम मसाला टाकणार आहोत. चला तर आता ह्यावर आपण बटाटा टाकून घेऊया. उभा चिरला बटाटा टाकायचा. बटाट्याची टेस्ट ह्या भाजीमध्ये खूप छान अशी येते. त्यानंतर आपण भिजवून घेतलेली मूगडाळ ह्यामध्ये टाकायची आहे. मी 1 वाटी मूगडाळ भिजत घातलेली आणि ती ह्यामध्ये टाकून घेत आहे. मूगडाळ जी आहे ना ती पटकन भिजते, त्यामुळे जर तुम्ही भिजवली नसेल आणि तुम्हाला वेळेवर ही भाजी बनवायची असेल तर एक 15-20 मिनटं जरी मूगडाळ भिजत घातली तरी देखील पुरेशी होते. त्यानंतर ह्यामध्ये गरजेइतपत पाणी टाकून ही भाजी आपण सारखी करून शिजवून घेणार आहोत. हे बघा, खूप जास्त पाणी नाही टाकलं आहे, दुधी बुडील इतपत पाणी टाकलं आहे आणि दुधाला पाणी सुटतं त्यामुळे ह्यामध्ये आणखीन पाणी होतं. जेव्हा आपण अशा प्रकारे भाजी करतो तेव्हा भाजी शिजत असताना मध्ये मध्ये चमचा मारायचा, म्हणजे भाजी खाली चिकटणार नाही किंवा करपणार नाही. त्यानंतर पारंपरिक पद्धत म्हणजे आपण ह्यावरती असं प्लेट ठेवून त्यावरती पाणी टाकायचं आहे, त्यामुळे वाफेमध्ये भाजी खूप छान शिजते आणि पटकन शिजली जाते. हे बघा, आता आपण मी तुम्हाला दाखवते, एक 10 मिनिटांनंतर ही भाजी छान अशी मिळून येते आणि शिजते. किती सुंदर अशी भाजी शिजली आहे, तुम्ही बघू शकता. बटाटा दुधी शिजला असेल की आपली भाजी शिजली. तुम्हाला ह्यामधला पाणी जो आहे त्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, कोणाला पातळ हवी असते, कोणाला थोडी घट्ट हवी असते, ती कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, थोडा वेळ शिजून द्यायची. यामध्ये मी फक्त लाल मसाल्याचा वापर केला आहे आणि वरून आता आपण गरम मसाला टाकून घेणार आहोत. माझा लाल मसाला इतका छान असतो की त्यामध्ये मला दुसरे कुठलेच मसाले टाकायची गरज लागत नाही. तर त्या लाल मसाल्याची रेसिपी देखील मी शेअर करणार आहे. तर ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझी ती येणारी व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.
खूप छान असा माझा मसाला असतो आणि तो मसालामध्ये सगळे भाज्या तुम्ही बनवू शकता, चिकन मटणपासून सगळं. सो त्याची रेसिपी येईलच लवकर. आता आपण ह्यामध्ये गरम मसाला टाकून घेतला आहे. गरम मसाला टाकला की पुन्हा एक वाफ काढायची की आपली भाजी छान अशी बनवून तयार होते. ही भाजी थोडी पातळच बनते, खूप जास्त घट्ट नाही बनवायची. भातावरती तुम्ही टाकून ही डाळीप्रमाणे खाऊ शकता. तसेच भाकरी चपाती बरोबरसुद्धा खूप सुंदर लागते. tiffin ला सुद्धा घेऊन जाऊ शकता तुम्ही. खूप छान झटपट आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. सेम प्रोसेस तुम्ही कुकरला देखील करू शकता. कुकरला फक्त एक शिट्टीमध्ये ही भाजी शिजून तयार होते. अशी झटपट आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. सो तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब नक्की करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.